आम्हाला शिर्डी शहरामध्ये, शिर्डी मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार हवा, कारण आमची लोखंडे साहेबांबरोबर तीव्र नाराजी आहे.
हा शिर्डीचा विषयच तुम्हाला जर मांडता येत नाही, तिथं केंद्रात गेलं म्हणजे तिथं हिंदी बोलावं लागते, इंग्लिश बोलावं लागते आणि तिथं एकदम डिटेल व्यवस्थित समजून सांगावं लागतं, तिथं इथले प्रस्ताव घेऊन जावं लागतं, ते प्रस्ताव तिथं मांडावं लागतं. याच्यासाठी शिंदे साहेबाला आमची विनंती राहील का साहेब इथं उमेदवार सक्षम द्या.
त्यांना नगराध्यक्ष करावं, त्या पाच नगरसेवकांनी ताईबरोबर राहावं, यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचाच आग्रह होता. ताईंचा स्वभाव थोडा टेन्शनमुळे त्या विसरल्या असतील, कदाचित घरगुती कामामुळे त्या व्यस्त असतात, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात राहिलं नसेल. तर बावीस कोटी रुपयाचे जे शिर्डीच्या वाड्या वस्त्यावर जे रस्ते झाले, हे रस्ते खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी ताई नगराध्यक्ष असताना जो निधी आणला, ताईंचे मिस्टर विजयराव जगताप, मी शिवाजीराव वनकर सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून हे बावीस कोटी रुपये आपल्या शिर्डीच्या विकासासाठी दिले. त्याचबरोबर बेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, जी वाढीव पाणी पुरवठा योजना आहे शिर्डीला, बेचाळीस कोटी रुपयाची वाढीव पाणी पुरवठा योजना ही सुद्धा खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्याच माध्यमातून आपल्याला मिळाली आहे.
देशात होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून आचारसंहितेच्या दोन दिवस अगोदर अगदी तोंडावर शिर्डी लोकसभा मतदारसंघात सहा तालुक्यातील शिंदे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजीनामे देत आता लोखंडे नको, सक्षम उमेदवार द्यावा अशी मागणी केल्यानं तसेच याबाबत मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याची स्पष्टोक्ती महिला आघाडीच्या माननीय जिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष सौ अनिताताई जगताप व शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष विजय जगताप यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी शिर्डी लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार द्यावा यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली होती. यावर प्रतिक्रिया देताना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील दुजोरा देत जनतेची मागणी आहे तीच माझी पण आहे असं सुतोवाच केलं होतं. आता उत्तरनगर जिल्ह्यातील सहा तालुक्यातील शिंदे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजीनामे हातात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केले असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे शिंदे गटातील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली असल्याचं चित्र असताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनीही आपल्या सहकारी पदाधिकाऱ्यांसह पत्रकार परिषद घेत त्यांच्या आरोपांना उत्तर दिलं असून माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांच्या कार्यकाळात शिर्डीत खासदार लोखंडे यांच्या माध्यमातून आलेल्या निधीचा लेखाजोखा मांडला व राजीनामे दिलेल्या तसेच नाराजी असलेल्या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांची नाराजी चर्चेतून दूर करू व सर्व मिळून काम करत खासदार लोखंडे हेच पुन्हा खासदार होतील असा ठाम विश्वास यावेळी कमलाकर कोते यांनी व्यक्त केला आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साईबाबांच्या पावन नगरीत पंचक्रोशीतील ग्राहकांना माफक दरात साई सखा या नूतन मेडिकल शाखेचा प्रारंभ होतोय.
दिनांक सतरा मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते तसेच महंत अरुणगिरी महाराज, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे पाटील, सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर यांच्या प्रमुख उपस्थितीत या नूतन शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. वेळ सायंकाळी पाच वाजता.
ओम साईराम. माझं नाव तन्मय गोंदकर. शिर्डी येथील व सर्व नागरिकांसाठी आम्ही अ, साई सखा मेडिकल अँड वेट या फर्मचे उद्घाटन करण्यात आहे. तसेच राज्याचे पालकमंत्री व महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व ल- लंगे विठ्ठलराव लंघे पाटील, अरुणगिरी महाराज व आपले ज्ञानेश्वर आबा गोंदकर सभापती यांच्या हस्ते होणार आहे. सर्व अ, ग्र- नागरिकांनी नोंद घ्यावी की कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहावे व स- समस्त तरी समस्त गोंदकर पाटील परिवार व शिर्डी अ, ग्रामस्थ या वतीने तुम्हाला निमंत्रण. धन्यवाद.
ठिकाण साई सखा हॉटेल शेजारी, एच पी गॅस एजन्सी समोर, दत्तनगर, शिर्डी. आपले नम्र तन्मय गोंदकर पाटील, श्री संतोष गोंदकर पाटील, शिर्डी. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव तीस शून्य नऊ अठरा एकोणपन्नास, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट ऐंशी त्र्याऐंशी.
यापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी काही लोकांनी शिर्डीमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असावा अशी मागणी केली. या मागणीमध्ये आम्हाला शिवसेना नगर जिल्हा म्हणून काही गैर वाटत नाही, कारण की प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपला उमेदवार लोकसभेत असावा, आपला उमेदवार या मतदारसंघातून असावा, म्हणून त्यांनी जी मागणी केली त्याला आमचा कुठलाही विरोध नाही. त्याचबरोबर माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांनी या मतदारसंघात जी कामे केली त्या कामांचं सध्या आपण सगळ्या ठिकाणी पाहत असेल की नगर जिल्ह्यामध्ये लोकार्पण सोहळा सुरू आहेत, भूमिपूजन सोहळा सुरू आहेत, उद्घाटने सुरू आहेत. त्याची यादी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एका पुस्तिकेद्वारे शिवसेनेच्या वतीने जाहीर करण्यात येणार आहे. परंतु खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे सातत्याने प्रसिद्धीपासून दूर असतात, कारण त्यांना व्यक्तिगत स्वतःला प्रसिद्धीचा फार हव्यास नाही. त्याबरोबर त्यांना स्वतःचे फोटो काढून घेणे, बोर्ड लावणे यामध्ये कुठलाही स्वारस्य नसल्यामुळे त्यांनी कधी याबाबतचा अट्टहास केला नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी कुठलाही विकास कामं केले. या विकास कामांची पुस्तिका शिर्डी लोकसभेतील नागरिकांसाठी आम्ही स्वतः त्या त्या नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवणार आहोत. आज पुन्हा एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शिर्डीच्या माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांनी काही म्हणणे मांडले. मी त्या संदर्भात आपल्याला थोडीशी माहिती देऊ शकतो देऊ शकतो. अनिताताई नगराध्यक्ष ज्या झाल्या त्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या मूळ पाच नगरसेवकांमुळे. या पाच नगरसेवकांमध्ये माझी मिसेस सुद्धा होती.
ताईंना नगराध्यक्ष करावं, त्या पाच नगरसेवकांनी ताईबरोबर राहावं, यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचाच आग्रह होता. लोखंडे साहेबांच्याच म्हणण्यानुसार आपण त्यावेळेस रामदासभाई कदम सुद्धा या प्रक्रियेत होते. त्यांनी सांगितलं की आपल्या अनिताताईंना नगराध्यक्ष करायचे. तेव्हा शिवसेना, भारतीय जनता पार्टी यांचे आठ लोक व विखे पाटलांचे नऊ लोक असं शिर्डी नगरपालिकेचं बालाबाल होतं. आणि यामध्ये अनिताताई काँग्रेसच्या गटनेत्या होत्या. त्या तिकडून सोडून आल्यानंतर आम्ही त्यांना नगराध्यक्ष केलं. त्या नगराध्यक्ष करण्याच्या बदल्यात आमच्या नगरसेवकांनी एकही रुपया स्वीकारला नाही. परंतु मध्यंतरी या मागच्या शेवटच्या टर्ममध्ये शिवाजीराव गोंदकर हे नगराध्यक्ष झाले. या निवडणुकीमध्ये काही नगरसेवकांना पंचवीस पंचवीस लाख रुपये देण्यात आले. जर ताईंनी मला आग्रह केला की त्या नगरसेवकांचे नावं सांगा, तर मी त्यांचा पावती क्रमांक कोणत्या ठिकाणी घेतले, कधी घेतले, कोणत्या पतसंस्थेत घेतले, त्या पतसंस्थेत विड्रॉल करून कोणत्या पतसंस्थेत भरले हे सुद्धा सांगू शकतो. ताईंनी असं सांगितलं की खासदार कडून काम झालं नाही. ताई नगराध्यक्ष असताना त्या माझ्या मामी आहेत आणि आमच्या कुटुंबाच्या प्रमुख आहेत. त्यांनी असं सांगितलं की खासदार साहेबांनी कुठलंही काम केलं नाही, परंतु ताईंचा स्वभाव थोडा टेन्शनमुळे त्या विसरल्या असतील, कदाचित घरगुती कामामुळे त्या व्यस्त असतात, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात राहिलं नसेल. तर बावीस कोटी रुपयाचे जे शिर्डीच्या वाड्या वस्त्यावर जे रस्ते झाले, हे रस्ते खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी ताई नगराध्यक्ष असताना जो निधी आणला, ताईंचे मिस्टर विजयराव जगताप, मी शिवाजीराव गोंदकर सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो आणि खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून हे बावीस कोटी रुपये आपल्या शिर्डीच्या विकासासाठी दिले. त्याचबरोबर बेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, जी वाडी पाणी पुरवठा योजना आहे शिर्डीला, बेचाळीस कोटी रुपयाची वाडी पाणी पुरवठा योजना ही सुद्धा खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्याच माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. यासाठी खासदार साहेबांनी प्रयत्न केले, त्यांच्या कार्यकाळातच या योजना झाल्या आणि याबाबत विजयराव जगताप सुद्धा अधिक माहिती सांगू शकतील. ताईंचं म्हणणं असं आहे की आम्हाला कधी विश्वासात घेतलं नाही. मी विजयराव जगताप आणि अनिताताई जगताप यांना जेव्हा जेव्हा शिर्डीला बैठका झाल्या असतील, जेव्हा जेव्हा जिल्ह्यात बैठका झाल्या असतील, त्याचं आमंत्रण आम्ही एक नियम ठरवून घेतलेला आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहे. आम्ही व्हॉट्सअपवर सगळ्यांना या मिटिंगचे निरोप देतो. मला सुद्धा पक्षाकडून जेव्हा मुंबईतून निरोप येतो तो व्हॉट्सअपवरून आमचे सचिव मला निरोप देतात आणि त्याप्रमाणे मी बैठकीला हजर असतो. मी ताईंना आणि विजू भाऊंना सातत्याने व्हॉट्सअपवरून सर्व बैठकीचे निमंत्रण, त्यापैकी ते एखाद्या दोन बैठकीला हजरही असतील, ताई तर नव्हत्या परंतु विजू भाऊ आले असतील कदाचित, तर त्यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वास घेतला नाही तर त्यांना सातत्याने विश्वास घेतो. त्याचबरोबर त्यांचं म्हणणं असं आहे की विकास काम झालं नाही. माझी ज्या लोकांचं म्हणणं आहे विकास काम झालं नाही, त्यांनी स्वतः एक पत्र दाखवावं की त्यांनी लोखंडे साहेबांकडे अशी मागणी केली की आमच्या भागात असं असं काम व्हावं, म्हणून त्यांनी एखादं पत्र कामानिमित्ताने दिलं असेल तर ते पण त्यांनी दाखवलं पाहिजे. त्याचबरोबर शिर्डीमध्ये विकास कामांचं सांगायचं ठरलं तर ताईंच्या प्रभागातच आपण दोन ठिकाणी ओपन जिम बसवले आहे. ताईंच्या प्रभागात आता भाजी मार्केटला आणि अशा तीन ठिकाणी भाजी मार्केट असेल आणि या दोन ठिकाणी असेल तर तीस तीस लाख रुपयाचे सोलर शीतगृह बसवले असतील. ताईंच्या प्रभागाच्या शेजारीच आपण शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे योग भवनाचं काम सुरू केलं आहे. म्हणून मी अगोदर जसं सांगितलं की खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना प्रसिद्धीचा हव्यास नसल्यामुळे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. मान्य खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा स्वभाव आहे गोर गरीब दीन दलित दुबळे कामगार कष्टकरी या सर्व लोकांना बरोबर घेऊन जायचं असेल. साईबाबा संस्थांच्या कोणत्याही कामगाराला तुम्ही विचारा, लोखंडे साहेबांकडे तुम्ही काम घेऊन गेले आणि साहेबांना नाकार असेल. साईबाबा संस्थांच्या कामगारांसाठी मुख्यमंत्र्यांकडे किमान चार बैठका लोखंडे साहेबांनी घेतल्या असतील आणि मुख्यमंत्र्यांना थेट भेटवण्याची व्यवस्था लोखंडे साहेबांनी केली असेल. आता यांचं म्हणणं असं होतं की साहेब काम करत नाही, तर यांनी सुद्धा पुढे होऊन थोडंसं यापूर्वीच आता निवडणुकीच्या तोंडावर आपण हे सर्वजण सगळेजण बोलायला लागले, हे काही लोक जे बोलतायत तर हे आत्ता का बोलायला लागले, यापूर्वी का बोलले नाही? दहा वर्ष झाले खासदार सदाशिव लोखंडे साहेब या मतदारसंघात प्रतिनिधित्व करा. ताई आणि विजू भाऊ त्यावेळेस काँग्रेसमध्ये असतील तरी पण त्यांनी बोललं असतं तर चांगलं झालं असतं. त्याचबरोबर मला असा डाऊट येतो की ताईंचा आणि त्यांचा राग कदाचित लोखंडे साहेबांनुसार माझ्यावरही असेल, तर तसाही त्यांनी स्पष्टपणे सांगायला पाहिजे होतं. शिवाजी भाऊचा राग माझ्याबद्दल असता तर त्यांनी सांगायला पाहिजे आमचा राग कमलाकर कोतेंवर. मला एकनाथ शिंदे साहेबांनी जिल्हा प्रमुख नेमले, खासदार साहेब सदाशिव लोखंडे साहेबांनी शिफारशी नेमले. माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, या सर्वांनी माझी शिफारस केली की कमलाकर कोतेंना जिल्हा प्रमुख केलं पाहिजे, कारण की माझ्या कामावर त्यांचा विश्वास आहे. तर जर तुम्हाला जर कोणी तुम्हाला पदाधिकारी नेमत नसेल तर माझा काही दोष नाही किंवा लोखंडे साहेबांचा काही दोष नाही. जी सन्मानाची वागणूक मला मिळते तुम्हालाही मिळायला पाहिजे असंही मला वाटतं, परंतु तुम्हाला मिळत नसेल तर त्याच्यात माझा दोष नाही. त्याचबरोबर मला असंही वाटतं की आपण जे बोलता आपला बोलायचा धनी दुसरा कोणी आहे का? शिवसेनेत राहून आम्ही शिवसेनेत असं म्हणायचं, मुंबईत गेलं का शिवसेनेत असायचं आणि शिर्डीत असलं का आपण विखे पाटलाचे सैनिक होतात. विखे पाटलांची आपली युती आहे, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, आपण सोबत काम करतो. आम्ही सर्व पदाधिकारी सातत्याने पुढाकार घेऊन शिवसेना भारतीय जनता पार्टीचे लोक एकत्र असले पाहिजे असा आमचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर तिथं काही प्रतिनिधी उपस्थित होते श्रीरामपूरचे, त्यांनी श्रीरामपूरची श्रीरामपूरच्या लोकांनी देऊन का सांगितलं मला माहिती नाही. श्रीरामपूर जो जिल्हा आहे तो आमच्या नितीन आवताडेंकडे आहे, परंतु मी आता आवताडे साहेबांना विचारलं, पक्षाला विचारलं आपण कोणाला पक्षातून काढलं तर शिवसेनेने कोणालाही पक्षातून काढलेलं नाही. त्याचबरोबर ज्या लोकांच्या पदामध्ये बदल झाला तो शिवसेनेच्या वरिष्ठ लोकांनी केला. शिवसेनेच्या पद पद बदल करत असताना ते काही खालच्या लोकांचं काम नसतं, ते खासदार साहेबांचं संघटनात्मक काम असतं. शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी या संदर्भात काम करतात, मुंबईला शिवसेनेच्या कार्यालयातून हे काम होतं. त्यामुळे कोणालाही काढण्याचा खासदार साहेबांशी काही संबंध नाही.
त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की साहेबांना लोकसभेत बोलता येत नाही, हिंदी चांगली येत नाही. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, कारण की लोखंडे साहेबांना मी व्यक्तिगत पातळीवर जाणार नाही, कोणत्याही साई भक्ताशी बोलायची गरज पडत नाही, त्यांना काही त्यांना दर्शनाला सोडायचं नसतं. त्यांचे आपले साधा भोळा माणूस आहे, साधा भोळा शिवशंकर आहे, साधा भोळा सदाशिव आहे, त्यांचं नाव सदाशिव आहे, त्याच्यामुळे त्यांना हिंदी बोलून कुठं गिऱ्हाईक करायचे असतात. त्याच्यामुळे ते लोकसभेत त्यांना जे मांडलं त्यांनी पोटतिडकीने मांडलं आणि नितीन गडकरी साहेबांनी त्याला उत्तर दिलं. आपण सर्व देशाने ती क्लिप पाहिली असेल. आता पुन्हा प्रश्न मांडला, तो सदा सगळ्या देशाने पाहिला असेल, तर लोकसभेत कसे प्रश्न मांडावे, कशी भाषा वापरावी, हे लोकसभेत जे खासदार उपस्थित ती भाषा कशी होती यापेक्षा ती किती पोटतिडकीने मांडली हे महत्वाचं होतं. आणि त्यांनी जी मागणी केली उमेदवार बदलून मिळावा, तर कदाचित ते वरिष्ठ लोक आहेत, वरच्या पातळीवर त्यांचा सातत्याने मुंबईत संपर्क असतो, ते सातत्याने मुंबईत चकरा मारतात, कदाचित त्यांच्या मागणीला यश येऊ शकतं. महायुतीने जर जो उमेदवार दिला, खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी, आम्ही सगळं पदाधिकारी, आमची सगळ्यांची भूमिका आहे, महायुती जो उमेदवार देईल त्या उमेदवारासोबत आम्ही राहू, त्यांचा दोन पावलं पुढे जाऊन प्रचार करू. आणि त्यांची त्यांनी जी मागणी केली आहे ती मागणी कोणत्या स्तरावर केली, कोणत्या पदाधिकाऱ्यांनी केली वरती मला काही माहिती नाही, कारण ते मोठे माणसं आहे, त्यांचा फार वर संपर्क असतो, खाली तर काही नसतं पण वर फार संपर्क असतो, त्यामुळे कदाचित त्यांनी तशी मागणी केली असेल. परंतु आम्हाला जी माहिती आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, पक्षाचे सचिव असतील, आताच त्यांनी बैठक घेतल्या, त्या बैठकावर स्पष्ट सांगितलंय की शिर्डी लोकसभेचे उमेदवार हे खासदार सदाशिव लोखंडे साहेबच असतील. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो की लोकसभेत खासदार सदाशिव लोखंडे साहेबच निवडून येणार आहे, पुढचे खासदार हे लोखंडे साहेबच असतील असा माझा ठाम विश्वास आहे. आणि पुढचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असतील. आता त्यांनी ते ते म्हणतात का आम्ही शिवसेनेत आहे, तर त्यांनी शिवसेनेत काम करायचं का नाही त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्याबद्दल आता त्यांच्या त्यांनी काम करावं का न करावं हा काही मी त्यांना विनंती करतो की आपण फार नाराज न राहता, जरी समजा तुम्हाला वाटलं असेल का माझ्याकडून काही चुका झाल्या जिल्हा प्रमुख म्हणून, तर मला पोटात घ्या, माझ्याकडून चुकलं असेल तर मला माफ करा. आपण सर्वांनी शिवसेनेचं काम करू, एकजुटीने काम करू, पुन्हा लोकसभेवर भगवा फडकू, शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीला विजयी करू अशा अपेक्षा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी जी काही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याच्या अनुषंगानं सांगायचं झालं तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जो काही शेतकऱ्यांच्या हिताचा जो प्रश्न होता महत्त्वाचा निळवंड्याचा, तो प्रश्न खऱ्या अर्थानं मार्गी लावायचं काम जर कुणी केलं असेल तर ते खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी केलेलं आहे. त्याचं कारण असं की हा गेले त्रेपन्न वर्षाचा प्रश्न भिजत पडलेला होता. त्या ह्या प्रश्नावरती कामावरती कुणाचाही विश्वास राहिलेला नव्हता आणि त्याच्यामुळं ह्या भागामध्ये निळवंडे लाभ क्षेत्रामध्ये एक निळवंडे पाटपाणी कृती समितीची एक स्थापना झाली आणि तो संघर्ष आम्ही शेतकरी एकत्र करून गेले तेवीस वर्ष हा संघर्ष केला गेला. आणि ह्या तेवीस वर्षाच्या संघर्षामध्ये आम्हाला अनेक राजकीय नेते भेटले, मंत्री भेटले, अनेक सरकार आम्ही बघितली, परंतु खऱ्या अर्थानं ही ह्यो ह्या विषयाला जर कायापालट झाला असेल तर तो खऱ्या अर्थानं दोन हजार चौदाच्या नंतर खासदार लोखंडे साहेबांच्या माध्यमातून जी काही ह्या काम करण्याला राजकीय इच्छाशक्ती लागते ती राजकीय इच्छाशक्ती मनापासून जर मिळाली असेल तर खऱ्या अर्थानं ती लोखंडे साहेबांच्या माध्यमातून मिळाली हे नाकारू शक कोणी नाकारू शकत नाही. तर परंतु खऱ्या अर्थानं हे राजकारण अनेक वेळा राजकारण होत राहील, होणार आहे, होत गेलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांना, लाभधारक शेतकऱ्यांना जर न्याय मिळाला असेल तर खऱ्या अर्थानं ह्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं जे खासदार मिळाले आणि या खासदारांच्या माध्यमातून आपल्याला तो न्याय मिळाला आणि प्रत्यक्षरित्या शेतकऱ्यांच्या दारामध्ये ते पाणी मिळालं. आज ह्या निळवंडे लाभ क्षेत्रामध्ये संपूर्ण शेतकरी एकदम समाधानी आहे आणि हा जर न्याय मिळाला असेल तर केवळ आणि केवळ लोखंडे साहेबांमुळे मिळाला हे नाकारून चालणार नाही.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.